नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं गावरान तडका या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही फोटो बघून ओळखलंच असेल की बाबा आज कोणती रेसिपी बघ बनणार आहे किंवा काय बनणार आहे. तर खरं सांगू का, आम्ही मी आणि माझे मिस्टर आणि एक छोटा मुलगा माझा, असे आम्ही तिघंजणच असतो. आणि शक्यतो आमच्या घरात बाजरीची भाकरी कोण नाही खात, मीच फक्त खाते एकटी. जर मटण किंवा चिकन असेल तर क्वचित कधीतरी केली जाते, परंतु ह्यावेळेस माझ्या मी दोन दोन ते तीन भाकरी केल्या होत्या आणि पिल्लूचे पप्पा आहे ना ते जेवण न केल्यामुळे ते दोन्ही पण भाकरी तशाच राहिल्या. मग आता याचं करायचं काय, खराब होऊन जाण्यापेक्षा मी एक आयडिया शोधून काढली, जुगाड, जे की आपण लहान असताना आपली आजी वगैरे हे अशा जुगाड करत असतात घरी. तर मी ज्या शिळ्या भाकरी होत्या ना त्या अशा छान अशा त्याचं तुकडं करून घेतलं आणि त्याला पाण्यात स्वच्छ धुवून थोडंसं पाणी टाकून काय केलं, त्याला पाच दहा मिनटासाठी असं भिजत ठेवलं. आणि पाच दहा मिनटं भिजल्यानंतर परत काय करायचं आपण, त्याला छान असं बारीक त्याचे हे करून घ्यायचे, पिळून घ्यायचे आधी छान स्वच्छ. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल तर ते हे बघा पिळून घ्यायचे. जर तुम्हाला नाही ना हातानं जमलं पिळायला तर साधी सोपी तुम्हाला आयडिया सांगते, जुगाडू आयडिया. एक कॉटनचं कापड घ्यायचं. आता आपल्या इकडं गावाकडे कसं बागायचीदार म्हणजे ते छोटंसं असते बघा, मा माणसांना ह्याला लावतात, गळ्यात बांधायला वगैरे देतात, तर ते ते बागायतदार घ्यायचं, त्याच्यामध्ये ते छान असं सर्व काही टाकायची भाकरी आणि ते असं हे बघा अशा पद्धतीने पिळायचं. जर तुम्हाला हातानं जमत नसेल तर एकदम सोपी आयडिया. तर ते काय होतं अशा पद्धतीने बघा सगळं पाणी त्यामधलं निघून जातं आणि आपली जी भाकरी आहे त्याचं ते भुगा बनतो का नाही तो एकदम कोरडा आणि सुटसुटीत असं बनून तयार होतो. तर ही प्रोसेस अप्लाय केल्यानं आपलं म्हणजे निम्म्याला निम्मं टेन्शन कमी होऊन जातं आणि छान असं भाकरीचे ते असं झालेला चुरा तयार होतो. तर आता ते काय करायचं, ते स्वच्छ असं ते पाणी सगळं काढून घ्यायचं आणि स्वच्छ ताटामध्ये त्याला काय करायचं आपण ओतायचं. आहे बघा अशा पद्धतीने परत ते ओतून हे बघा अशा पद्धतीनं. तर आता हे ओतलं की नाही त्यानंतर काय करायचं आहे, जे छोटे छोटे तुकडे असतात ना भाकरीचे ते पूर्ण असे चुरून घ्यायचे व्यवस्थित असे, आणि ते भिजलेले असतात त्यामुळे लगेच पटकन चुरतात. आणि अशा पद्धतीने हे बघा भुगा बनवून घ्यायचा. आता त्यानंतर काय करायचं, हे तर झालं आता भुगा रेडी आपला. आता त्यानंतर ह्याला आपण काय करणार आहोत, फोडणी देणार आहोत छान अशी मस्तपैकी. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला जेवढा बारीक पाहिजे तेवढा तुम्ही बनवून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने आता काय करायचं, दोन ते तीन कांदे घ्यायचे, कट करायचे आणि छान असे त्याला कट करून बारीक कट करून घ्यायचे. इथं मी दोन ते तीन कांदे घेतलेत आणि त्याच्यासोबत दोन टोमॅटो पण घेतलेत. तुमच्याकडे हिरवी मिरची असेल तर तुम्ही त्यात ऑप्शनल हिरवी मिरची टाका किंवा नका टाकू, नसेल तर आपलं जे रोजचं आपण काळं तिखट वापरतो ते जरी टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाही. तर हे बघा अशा पद्धतीने मी आता बारीक करून घेते, इथं कांद्याची पेस्ट बनवून घेते.
त्याच्यानंतर सेम अशाच पद्धतीने आपण टोमॅटो पण घ्यायचं आहे बारीक करून. दोन मिनटामध्ये होते हे. हे यंत्र आणल्यापासून ना माझं पटापट काम उरकतं. खरं तर दोन मिनटामध्ये कांदा वगैरे आणि चिरत बसायला खरं तर खूप वेळ लागतो आणि ते डोळ्यातून पाणी अशा प्र लय गोष्टी वाढत जातात. तर हे ज हे जेव्हापासून मी आणले ना तेव्हापासून माझं पटकन कांदा टोमॅटो चिरून होतं एकदम फास्टमध्ये. तर हे बघा आता कांदा परतून घेऊया आपण, तेलामध्ये टाकूया. त्यानंतर सेम तसंच आपण काय करणार आहे, टोमॅटो पण बारीक करून घेणार आहोत. तर हे बघा अशा पद्धतीने आता मी कांदा टाकलेला आहे कढईमध्ये. छान पद्धतीने आपण तेल टाकायचं आणि कांदा परतून घ्यायचा आहे. गवळा गवळा अगोदर परतून घ्यायचा छान बिना तेल टाकता आणि त्यानंतर मग तेल टाकून परतायचं आहे. तर आता इथं मी कांदा परतून घेते. वरचेवर वरचेवर दोन तीन वेळा हलवून घ्यायचं आपण उलटण्याने. त्यामुळे काय होतं, बिना तेल टाकता आधी पहिल्यांदा परतून घेतला ना फास्टमध्ये भाजतो कांदा लगेचच. आणि हे बघा त्याच पद्धतीने आता आपण टोमॅटो पण त्यामध्ये ॲड करायचं. नंतर तेल टाकायचं थोडंसं, तुमच्या याच्यानुसार तुम्हाला जेवढं तेल टाकायचं तेवढं तुम्ही टाकू शकता, दोन अडीच तीन चमचे जसं तुम्हाला लागेल तसं. तर आता कढीपत्ता पण आपण टाकणार आहोत याच्यामध्ये टेस्ट यायसाठी. असे असे ह्याला म्हणजे बाजरीचे तुकडे म्हणतात. ह्याला आम्ही छोटं असताना आमची आजी एकदम छू खूप छान पद्धतीने करायची आणि ते भाकरी पण वेस्ट जात नव्हते किंवा शिळं राहत नव्हतं काही. आणि जरी शिळं राहिलं तरी ते असं वाटत नव्हतं की बाबा आपण हे गरम असं तुकडे करून खाल्ले की आपण शिळं काहीतरी खातो या, असं काही वाटत नव्हतं. तर अशा काय गोष्टी आहेत ते जुन्या आठवणी खरं तर ताज्या करतात आणि याचा भन्नाट असा नाश्ता तयार होतो. खरं तर आपण याच्या नाश्त्याला जर बनवलं तर ह्याचा नाश्तासुद्धा तयार होतं. तर तेल टाकून मी छान आहे बघा परतून घेते मस्तपैकी. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जिरं टाकते थोडंसं, त्याच्यानंतर कढीपत्ता आणि छान फ्राय करून घेते याला. कांदा थोडासा फ्राय झाला की त्यामध्ये काय करायचं आता आपण टोमॅटो ॲड करायचं आहे. हे बघा टोमॅटो पण मी आता ॲड करून घेतलेला आहे आणि आता दोन तीन मिनटं छान असं हे सगळं काही फ्राय करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं छान फ्राय करायचं याला, कारण ह्या फोडणीवरच आपले पुढच्या तुकड्यांची म्हणजेच जे आपण बाजरीचे तुकडे बनवणार आहे भाकरीचे त्याची आपली टेस्ट वाढते याच्यामुळं. त्यामुळे फोडणी चांगली द्यायची आहे, जसं आपण तडका देतो त्याच पद्धतीने.
तर आता त्यामध्ये काय केलं मी थोडंसं हळद टाकून घेते. त्यानंतर थोडंसं आपल्या चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण इथं हिरवी मिरची टाकत नाही, त्यामुळं आता आपण इथं काय करणार आहे, काळं तिखट म्हणजे जे घरात आपण रोज भाजीला वापरतो ते तिखट टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाही. थोडीशी धने पावडर पण मी टाकलेली आहे. आणि छान असं काय करायचं आहे, फ्राय करून घ्यायचं व्यवस्थित असं सगळं. हे शेवटीपर्यंत आपण फ्राय करेपर्यंत आहे ना आपला कांदा छान असा एकदम भारी मस्तपैकी भाजून तयार होतो. तुमच्या ह्याच्यानुसार तुम्ही चटणी टाकू शकता, किती टाकायचे तेवढे तुम्हाला तिखट जसं पाहिजे तसं त्याच्यानुसार तुम्ही टाकू शकता. आता मी इथं चटणी वगैरे टाकलेली आहे. परत अजून एकदा फ्राय करून घ्यायची. चटणी सगळीकडे कांद्याला टोमॅटोला लागली पाहिजे मस्तपैकी. त्यामुळे काय होतं, तेलात परतली का छान अशी टेस्ट वाढते, म्हणजे तडका बसतो थोडक्यात आणि तिखटपणा तिचा कमी होतो. मी तर परत थोडंसं तेल टाकते, कारण की तर आता आपण भाकरीचे तुकडे त्यामध्ये टाकणार आहे, आपण जो चुरा केलेला भुगा आहे तो, त्यामुळे खाली वगैरे लागू नये म्हणून मी थोडंसं तेल आणखीन एक पळी एक्स्ट्रा टाकली, जी आपली किटलीमध्ये पळी असते तेलाच्या त्यामध्ये ते. आता हे बघा अशा पद्धतीने एकदम फडफडीत असा आपला भुगा तयार झालेला आहे, कुठेही हाताला चिटकत नाही किंवा काही नाही, एकदम सुटसुटीत झालेला आहे. तर आता काय करायचं, हा त्या फोडणीमध्ये म्हणजे त्या परतलेल्या कांद्यामध्ये टाकायचा आणि व्यवस्थित असं खालून वरून जसं आपण पोहे गरगर गरगर फिरवून घेतो ओलत नाही ना, तसं सेम पद्धतीने फिरवायचं, खालवर खालवर करून दोन तीन मिनटं उलटण्याने छान असं त्याला ढवळून घ्यायचं, म्हणजेच हलवून घ्यायचे. कोथिंबीर जरी घालायची असेल तुम्हाला तरी तुम्ही कोथिंबीर घालू शकता, ऑप्शनल आहे, जर घालायची असेल तर घालू शकता, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. तर हे बघा अशा पद्धतीने इथं आपले तयार झालेले आहेत तुकडे. कोणी कोणी लहानपणी खाल्लेत मला नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि रेसिपी आवडली की नाही तेही सांगा मला कमेंटमध्ये. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलवर असेच गावाकडील नवे जुने व्हिडिओ पाहण्यासाठी काय करायचं, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायचं आहे. आणि त्यानंतर थोडीशी टेस्ट येण्यासाठी तुकड्यांना आपण इथं शेंगदाण्याचं दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे, त्याच्यामुळं टेस्ट एकदम वेगळीच लागते, चव वेगळीच लागते. खरं तर तुम्ही एकदा करून पहा, तुम्हाला पण गावाकडची आठवण येईल, जुन्या आठवणी तुमच्यासुद्धा ताज्या होतील. कोणी कोणी खाल्ले मला नक्की सांगा कमेंटमध्ये असे तुकडे बनवून.
आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला, नवीन नवीन चॅनल आहे आपलं, तर आपल्या चॅनलला सपोर्ट करा. असेच नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करा. तसेच तुमच्या मैत्रिणींना वगैरे नक्की शेअर करा, ज्यांच्या कोणाच्या अशाच भन्नाट आयडिया किंवा असे नाश्ता बनवायच्या आयडियांसाठी त्यांनासुद्धा शेअर करा तुम्ही. असे नाश्त्याची पद्धत किंवा वेस्ट असं काही जाणार नाही. चपातीचं तरी चपातीचंही आपण अशाच पद्धतीने बनवू शकतो तुकडे. हे झालं भाकरीचं, परंतु चपातीचंसुद्धा आपण असंच बनवू शकतो. त्यामुळे हे बघा, त्यानंतर हे बघा अशा पद्धतीने माझे तयार झालेले आहेत तुकडे. वास एकदम छान यायला लागलेला आहे बाजरीच्या भाकरीचा आहे बघा, एकदम गरमागरम छान असं एकदम सुटसुटीत झालेले आहेत, हातालासुद्धा कुठं चिटकत नाही, तुम्ही पाहू शकताय. आता गॅस बंद करून घेऊया आपण, खाली घेऊया कडे आणि सगळं काही ते ताटामध्ये आपण छान पद्धतीने ओतून घेऊया. खरं तर पहिले आमची भांडण लागायचे असे काही वेगळं खाण्यासाठी, कारण तेव्हा असं हे नव्हतं की बाबा बिस्किट पाहिजे, चहा पाहिजे, नाश्त्याला पोहेच पाहिजे, शिरा पाहिजे, उपमा पाहिजे, असं काही माहीत नव्हतं. जे मिळेल ते लहानपणी खाल्लेलं आहे. आणि गावाकडच्या नक्कीच आठवणीसुद्धा आपल्या ताज्या होतात. तर हे बघा अशा पद्धतीने आपले तुकडे तयार झालेले आहेत. नक्की एकदा करून पहा आणि कशी वाटली मला रेसिपी नक्की सांगा कमेंटमध्ये.
बसलो मम्मी.
आणि आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.